नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून आपण आदेश बांदेकर यांना ओळखतो. हे मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते म्हणून आदेश भाऊजींची ओळख आहे. आदेश भाऊजी होम मिनिस्टर आणि अनेक चित्रपटातून ते घराघरात जाऊन पोहोचले आहेत. परंतु त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रमाला रामराम ठोकला होता. तर पुन्हा चाहत्यांच्या आग्रहासाठी ते पुन्हा एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आदेश बांदेकर यांच्या नव्या कार्यक्रमाचे नाव महाराष्ट्राची माऊली असे आहे. हा कार्यक्रम 23 जूनपासून सायंकाळी 6 वाजता आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर पाहायला मिळणार आहे. तर आदेश भाऊजींनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना दिसणार आहेत. नुकतंच स्टार प्रवाह या वाहिनीने या संदर्भात माहिती चाहत्यांसोबत शेअर केली आहे. आदेश बांदेकर हे छोट्या पडद्यावर पुन्हा दिसणार असल्यामुळे त्यांचे चाहते खूपच खुश झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आदेश बांदेकर यांच्या माऊली महाराष्ट्राची हा कार्यक्रम पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.